No drinking, but no drugs. Okay, very important. Be very disciplined in life. Very important. Be a role model to your colleagues, to your friends. अपने यंगस्टर्स को उनके सामने एक रोल मॉडल बनना चाहिए, वो बहुत इंपॉर्टेंट है. मेरे पास लंबा भाषण देने का समय नहीं है, but I will tell you, just be very disciplined, be a good citizen of this country and be a good citizen of India, Maharashtra, Navi Mumbai. Wish you all the best and train hard so you can get some good muscles. Okay?
Drugs free Navi Mumbai हे कॅम्पेन आजपासून नव्या मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करणे, टोल फ्री लाईनच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती प्राप्त करून त्याच्यावर कारवाई करणे, जे काही संदिग्ध आहेत त्यांच्यावर कारवाई करणे आणि मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे, अशा प्रकारे हे कॅम्पेन चालणार आहे. नवी मुंबईपासून सुरू झालेलं आहे, पुढे इतरही ठिकाणी हे कॅम्पेन चालणार आहे. ड्रग्सच्या विरुद्ध एक मोठी लढाई देशामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात देखील आपण ती लढाई लढतोय.
सर, हिंदी में जाना चाहेंगे, ड्रग्स को लेकर आज अवेयरनेस।
आज नवी मुंबई में ड्रग्स फ्री नवी मुंबई इस अभियान की शुरुआत की गई है. इसके तहत बड़े पैमाने पर लोगों में जागृति करना, जो संदिग्ध है उनके ऊपर कार्रवाई करना और विशेष रूप से हमारी नई पीढ़ी ड्रग्स से दूर रहे, इसके लिए प्रयास इस माध्यम से हम करने वाले हैं. प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में पूरे देश में जो ड्रग्स के खिलाफ एक मुहिम चल रही है, उसमें महाराष्ट्र भी बड़े पैमाने पर सम्मिलित है और नवी मुंबई से ये जो कैंपेन हमने शुरू किया है, पूरे महाराष्ट्र में एक बड़ी लड़ाई ड्रग्स के खिलाफ हम लड़ने जा रहे हैं.
सोशल मीडियाच्या माध्यमातून ड्रग्सची विक्री केली जाते. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, काय नेमकं?
असं लक्षात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात आपण पेडलर्सवर कारवाई केल्यानंतर आता वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट प्लेस तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे. सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्डर्स प्लेस करायच्या, कुरिअरच्या माध्यमातून डिलिव्हरी करायची, अशा अनेक गोष्टी लक्षात येत आहेत. त्याच्याही विरुद्ध आपण मोहीम उघडलेली आहे.
सर, नवी मुंबईत येणाऱ्या ट्रकच्या माध्यमातून देखील ड्रग्स येतो असं देखील गणेश नाईकांनी उल्लेख केला.
सर, विदेशी नागरिकांचा मोठा भरणा आहे. विदेशी नागरिक या
त्यामुळे या मार्केट आहेत परिसरात.
असं आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं जे अपराधी आहेत ते आणण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचे ज्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पोलीस शोधून काढतायत आणि त्यांच्यावर कारवाई चाललेली आहे. आपण बघितलं असेल, मुंबई आणि नवी मुंबई या दोन्ही आयुक्तालयाने गेल्या वर्षभरामध्ये ड्रग्सच्या विरुद्ध विक्रमी कारवाई केली.
सर, शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पंजाबप्रमाणे महाराष्ट्रातील शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात हे होत आहे.
सर, इंस्टाग्राम के जरिए भी बेचा जा रहा है ड्रग्स देवेंद्र सर.
आयुक्तांनी असं म्हटलं नेमकं.
असं आहे की पंजाब सारखं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ड्रग्सचा प्रादुर्भाव वाढवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, पण त्याच्या विरुद्ध आज जर आपण इफेक्टिव्हली कारवाई केली तर ते आपण थांबवू शकतो. ती कारवाई आम्ही सुरू केली.
सर, सोशल मीडिया के माध्यम से भी अब ड्रग्स बेचा जा रहा है देवेंद्र सर.
शरद पवारांचा फोन आलेला आहे.
देवेंद्र सर.
मला नेहमीच येतो, काही नवल नाही.
सर, सर, इंस्टाग्राम के माध्यम से भी अब ड्रग्स बेचा जा रहा है
सर, टॉरेस जैसी कंपनियां
ऐसा है कि सोशल मीडिया को भी एक नए मार्केट प्लेस के रूप में देखा जा रहा है और जब पेडलर्स के ऊपर कार्रवाई होती है तो सोशल मीडिया का उपयोग करके, कुरियर का उपयोग करके ड्रग डिलीवरी करने का प्रयास करते हैं.
और पंजाब
नई नई चीजें वो कर रहे हैं, लेकिन उसके खिलाफ हम लोग भी, पुलिस प्रशासन और राज्य शासन, सख्त से सख्त कार्रवाई हम कर रहे हैं.
सर, पंजाब के sir.
Sir, sir,
आखरी सवाल.
मुंबई आज उद्घाटन झालेलं आहे.
नशामुक्त फॉरेव्हर ह्या कॅम्पेनची सुरुवात आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते केलेली आहे. याचे अँबॅसेडर प्रसिद्ध सिने अभिनेते श्री जॉन एब्राहम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आमचा या कॅम्पेनच्या माध्यमातून प्रयत्न आहे की नशामुक्तीच्या दृष्टिकोनातून हे जे अवेअरनेस आहे, हे संपूर्ण नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या परिसरामध्ये शेवटच्या माणसापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत पोचावं, जेणेकरून कोणीही नशा करू नये. ह्यामध्येच पोलीस सुद्धा जी काही कारवाई करत असते या पेडलर्सवर, ती सुद्धा आम्ही स्केलअप करतो आहोत. त्याची पण स्ट्रेंथनिंग आम्ही आता करीत आहोत. आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य या कॅम्पेनचं हे आहे की आपल्याला सर्वसामान्य जनतेला सुद्धा आम्ही ह्या कॅम्पेनमध्ये सहभागी होण्याची विनंती करत आहोत. आपल्या विरुद्ध, आपल्या शेजारी, शाळेच्या भोवती किंवा आपल्या एरियामध्ये, नुक्कडमध्ये कुठेही आपल्याला जर कोणीही ड्रग्ज सेल करत असताना जर आपल्याला आढळलं, तर कृपया करून आम्हाला 8828112112 या नंबरवर अनॉनिमसली, आपलं नाव न सांगता आम्हाला कृपया करून इन्फॉर्मेशन द्यावी, जेणेकरून पोलीस त्याच्यावर तात्काळ कारवाई करू
सर, तुमचं आज कौतुक गणेश नाईक आणि मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आम्हाला
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.